कोऑर्डिनेशनमध्ये बिया वा वाट बिया दिलेल्या आहेत, कोऑर्डिनेशनमध्ये डिझाईन बनवायची आहे. हां.
काय बनवते तू?
ए, दोघांनी वेगवेगळं नाही, वेगवेगळं नाही.
लाकूड, लाकूड, लाकूड.
हां.
स्टार्टिंग लाकूड. सेम सेम बनवायचं.
दोघांनी मिळून एक बनवायचं आहे.
तू एक हट बनव छोट, घर मतलब छोट बनव एवढं.
जे बनवलंय ते मला कळलं पाहिजे, वेगवेगळं नाही. हां.
हा.
टॉप सांगितलंय यांनी आरुष आणि
तिकडनं स्टार्ट कर.
काय काय केलं सांगा बघू.
आमचं आजी आजी
हां, थीम काय आहे तुमची?
एम I S.
ए, अजून करतोयस तू? मग स्टॉप का म्हटलं?
आजी हिथं प्लॅन होता. झाला झाला.
हां, काय म्हणा, हे काय काय केलं सांगा तरी आम्हाला, थीम काय आहे?
हा एक्स होय. इथं एक्स आणि ओ टाकायचा असतो. ज्याची एक लाईन बनेल ना तो अ, जिंकला.
हां हां ओके हां. Good good.
हा ओ आहे, हा एक्स आहे.
बस.
Okay, good good good. तुमची काय थीम आहे?
आमचं पण झालं. आमची थीम आहे क्रिसमस.
अच्छा.
हे आहे घर, हे आहे मुलगी जी की यांच्या पुढे इनकम्प्लीट राहिली.
हं, हं, हं.
हे Christmas tree आणि हा
Christmas tree,
Snowman.
snowman.
snowman, very good.
तुझ्यामुळे.
यांचं आणि इनिशियल आणि नाईस करत होते वाटतं. Good good. आता अर्धवट राहिलेलं आहे दोघांचं. ए, ई तेवढ्या ख वरती कुठे आणला? ईला मधीच पाहिजे बेटा. हरकत नाही, छोटे आहेत. ट्राय ना. मल्हार आणि तोंड तोंडा श्रियांश. मल्हार आणि श्रियांशच्या जोडीने. हां, पण केलाय, प्रयत्न केलेला आहे. हां, गुड गुड गुड.
थोडासा नाही, हे नाही लावायचं.